नमस्कार, मी मनोहर पवार, TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांनी शिवनेरी येथून छत्रपती शिवाजी महाराज यांचे दर्शन घेऊन ते मुंबईला रवाना झाले. मनोजदादा जरांगे यांनी आज शिवनेरी येथील छत्रपती शिवाजी महाराजांचे दर्शन घेतले, माती मस्तकाला लावली आणि ते पुन्हा मुंबईच्या दिशेने निघाले. ते आज रात्री मुंबई येथे पोचतील. आता रात्र वैऱ्यांची आहे. मागील वेळी त्यांना मुंबई येथील वाशी येथे अडविले होते. त्यावेळी त्यांना GR दिला, मात्र काही दिवसांनी लक्षात आले व दगाफटका झाल्याचे समजले. मनोजदादा जरांगे पाटील यांना उपोषणासाठी आझाद मैदानावरती केवळ 5000 लोकांनाच परवानगी यांना दिलेली आहे. मनोजदादा यांनीही पत्र दिले आहे की संविधान मार्गाने उपोषण करणार असल्याचे सांगितले असून मात्र एक दिवस परवानगी दिले, मात्र पुढे काय होणार, बाकीच्या वेळी लोक कुठे जाणार, मुंबई येथील कायदा व सुव्यवस्था बिकट होईल, बळाचा वापरही करता येणार नाही. या सरकार व आंदोलनकर्त्याचा संवादच नाही. हा संवाद करण्याची गरज होती, मात्र दोन उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे, माननीय अजितदादा पवार हे सुद्धा यात लक्ष घालायला तयार नाहीत. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पुढे करून हे आंदोलन हाताळण्याची गरज आहे, मात्र तसे सध्या होताना दिसत नाही. मात्र आता रात्री मनोजदादा जरांगे पाटील मुंबईत पोहोचणार आहेत, त्यामुळे या आंदोलनाची दखल घेण्याची अत्यंत गरज आहे. मात्र सरकार या आंदोलनाकडे लक्ष द्यायला तयार नाही. मराठा बांधव लाखो युवक 40 किलोमीटरच्या रांगा रस्त्यावरती लागलेल्या आहेत. पुण्यापासून ते थेट या ठिकाणी सध्या ट्रॉफिक जाम झालेलं आहे. त्यामुळे मनोजदादा यांच्यावर आता सध्या मोठी जबाबदारी आलेली आहे. हे आंदोलन व्यवस्थित मुंबईपर्यंत नेण्याची जबाबदारी त्यांच्यावरती आलेली आहे. रस्त्याच्या दुतर्फा अनेक महिला पुरुष मनोजदादांना भेटण्यासाठी थांबलेले आहेत. फुलाची या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उधळणसुद्धा होताना दिसत आहे. लाखो नागरिक मराठा बांधव मोठ्या संख्येने या सध्या मोर्चामध्ये सामील झालेले आहेत. आज पहाटे आझाद मैदानापर्यंत ही रॅली पोचण्याची शक्यता आहे. त्यामुळे तातडीने सरकारने याची गांभीर्याने दखल घेऊन हे आंदोलन सोडण्याची गरज आहे. मात्र तसा संवाद सध्या तरी होताना दिसत नाही. मनोजदादा जरांगे पाटील हे सध्या मात्र मुंबईकडे कूच करताना दिसत आहेत. आज पहाटेपर्यंत त्या ठिकाणी सर्व मराठा बांधव पोचण्याची शक्यता आहे. त्यामुळे एकंदरीत हे आंदोलन यशस्वी झाले असले तरी उद्या काय होईल याकडे संपूर्ण महाराष्ट्रासह देशाचे लक्ष लागून राहिलेले आहे. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.